दासी कौशल्याच्या महालामध्ये जात नाहीत तोपर्यंत कोणीतरी सांगत येतं, अगं आत्ता आत्ता कैकईला देखील एक पुत्र झालाय. काय कैकईला पुत्र झालाय? तेवढ्यात कोणीतरी धावत येऊन सांगतं, अरे थोड्या वेळापूर्वी सुमित्रेला तर जुळं झालंय. काय करायचं? भगवंत आनंद देतो तेव्हा एकाच वेळेला एवढा आनंद देतो बघा. आणि काय संयोग आहे, ज्या अयोध्येमध्ये हे परब्रह्म चार देहांच्या आधाराने प्रगटलं, या सिद्ध बेटावरती ते परब्रह्म निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाईच्या रूपाने प्रगटला. हे आहे अलंकापुरीचं वैभव. तो एकच एक परब्रह्म, एकच एक परब्रह्म. या भगवंताची ही चार रूप या भूमीमध्ये फिरली आणि अयोध्येच्या भूमीमध्ये ही चार बालक प्रगट झालेली आहे. तेव्हा राम जन्माच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बधाई हो, बधाई हो, बधाई हो. करा आनंदोत्सव साजरा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जाऊ एक दोन मिनिटं आपण आनंदोत्सव साजरा करूयात. मारुती बुवांना जरा घाई आहे, त्यामुळं आपण त्यांना एक दोन शब्द बोलायची विनंती करू देत. लाव ना लवकर. <laughs> सगळ्यांनी रघुपती राघव राजारामचा भजन करा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता.
सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन
पतित पावन सीताराम.
आपापल्या जागेवरती उभं राहून आनंदोत्सव साजरा करा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम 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 पतित पावन सीताराम.
लाव तू लाव.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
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 रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित
पावन सीताराम.
थांबा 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 थांबा.
रघुपती राजा राम
आता एक मिनिट, आपल्याला आनंदोत्सव थांबवायला सांगत नाहीये, फक्त एक दोन मिनिटं शांतता ठेवा. मारुती बुवांना जायचंय, आपण त्यांना निरोप देऊ, त्यांचे दोन शब्द ऐकूत आणि मग पंधरा मिनिटं नाचायचंय बघा तुम्हाला. फक्त एक दोन मिनिटं शांतता जरा. जय श्रीराम. या बुवा, एक मिनिट, सगळं थांबवा थोड्या वेळाने, सगळं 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 थोड्या वेळाने जरा बाजूला द्या त्यांना, येऊ द्या. या बुवा या. अरे वा, ड्रोन आणलं त्यांनी.
चायनीज काजू नावाची.
बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांना विनंती आहे. भरपूर नाचवायचंय तुम्हाला, पंधरा मिनिटं फक्त.
Check check hello hello hello.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनुहरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. त्रैलोक्याला पावन करणाऱ्या या महान पुण्यभूमीमध्ये तिन्ही देवतेचे आणि आगमन झालेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, आदिशक्ती मुक्ताबाई. तेव्हा अशी जी पुण्यभूमी आहे, ही पुण्यभूमी आणि या पुण्यभूमीचा असलेला आजचा सुवर्णमय दिवस, ज्या आणखी या सुवर्णमय कार्यक्रमामध्ये आज आपण सर्व लोक अयोध्यापुरी, त्या अयोध्यापुरीमध्ये आणि आमच्या महाराजांच्याकडून राम जन्म आपण मोठ्या आनंदामध्ये आपण साजरा करीत आहोत. तेव्हा हा असा त्रैलोक्याला पावन करणारा आनंद आजच्या या दिवशी महाराजांच्या कृपेमुळे या ज्ञानोबारायाच्या जन्मभूमीमध्ये मोठ्या या संख्येने आणि उपस्थित होऊन एवढा मोठा आनंद वैकुंठात मिळणार नाही, स्वर्गात मिळणार नाही, कैलासामध्ये मिळणार नाही. तो असा आनंद आज ज्ञानोबारायाच्या पुण्यभूमीमध्ये अलंकापुरीमध्ये आज महाराजांच्या कृपेने आपण मोठ्या आनंदामध्ये आणि नाचत गाचत आज हा कार्यक्रम करून आलेलो आहोत. तेव्हा जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. वाणीने सुद्धा वर्णन करता येत नाही. स्वर्गातले देव या ठिकाणी आलेले आहे. स्वयं परमात्मा रामरूपाने आजच्या या प्रसंगी अयोध्या नगरीमध्ये ज्ञानोबराच्या दर्शनाकरता आणि आलेले आहे. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज आणि रामराज यांचा हा मिलनाचा आनंद असा काही अपूर्व आहे की जो शब्दाने सांगता येत नाही असा आनंद आपल्या सर्वांना आणखी प्राप्त व्हावा एवढ्याकरता संयोजक मंडळीने केवढी आणखी कृपा करून हा आनंद आपल्याला दिलेला आहे.
वा वा
तेव्हा संयोजक मंडळी आम्हाला इतके आनंदात आणि दिसत आहे की ज्या आनंदामध्ये आम्ही विसरून गेलेलो आहोत असाच आनंद महाराजांनी कायमचा आणखी या सर्व लोकांवरती वर्षाव करावा ही प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताबाई यांच्या चरणी अनंत सं दंडवत घालतो आणि आमची सेवा जी आहे ती सेवा पांडुरंगाच्या चरणी, प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करून तिला विराम देतो. शुभम भवतु कल्याण.
वा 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 वा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर महाराज की जय. जय सब संतन की जय. खूप खूप धन्यवाद दादा, तुमचे हे आशीर्वचन फार महत्वाचे आहेत आणि खरोखर आज सगळा संत मेळाच झाला आहे. अजूनही दोन संत या म्हणजे प्रसंगी इथं उपस्थित राहिले. खऱ्या अर्थाने आमचा रामजन्म सुफल झाला आहे याची आमची भावना आहे. आपण आला आपला वेळात वेळ, मला वाटतं आपल्याला कुठेतरी जाण्याची गई गर्दी घाई होती तरी पण आम्ही तुम्हाला थांबवून घेतलं, याबद्दल आपले क्षमाप्रार्थी होत आम्ही. चला, खूप खूप धन्यवाद.
देखो भैया, जो इस उत्सव में नाचते हैं उनके घर नित्य उत्सव होते हैं। जो इस उत्सव में नृत्य करेंगे उनके घर में रोज उत्सव होंगे। अपने लाला के जन्मदिन पे तो सारे ही नाचते हैं, लेकिन आज आओ राम लला के चारों भैया के दोनों हाथ उठा के कहिए, वो प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया।
भैया बाजे बजैया,
प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया, बाजे बधैया, बाजे बधैया,
बाजे बजैया, बाजे बजैया,
बाजे बधैया, बाजे बधैया,
बाजे बजैया, बजैया,
दोनों हाथ उठा के बजते हैं चारों भैया, अवध में बाजे बधैया।
आज जो तो नाचेल त्याला आयुष्यात कोणापुढे नाचावं लागणार नाही.
अवध की गलियन में धूम मची है,
अवध की गलियन में धूम मची है,
अवध की गलियन में धूम मची है,
अवध की गलियन में धूम मची है।
बाज रही शहनैया,
ओए,
बाज रही शहनैया, अवध में बाजे बधैया।
बाजे बजैया,
बधाई हो, बोलो राम लला की, बोलो लखन लला की, बोलो भरत भैया की, बोलो शत्रुघ्न लला की। है चारों भैया, अवध में बाजे बधैया। जगमग जगमग दियला जलत है,
जगमग जगमग दियला जलत है,
जगमग जगमग दियला जलत है,
जगमग जगमग दियला जलत है।
हाथ में चले झिलमिल होत अटरिया, झिलमिल होत अटरिया, अवध में बाजे बधैया।
बाजे बजैया,
आज प्रगटे हैं चारों भैया, अवध में बाजे बधैया।
प्रगटे हैं चारों भैया, अवध में।
भैया बधाई हो।
माई कौशल्या मोती लुटावे, माई कौशल्या मोती लुटावे, मैया सुमित्रा मोती लुटावे, मैया सुमित्रा मोती लुटावे, कैकई मैया मोती लुटावे, कैकई मैया मोती लुटावे, राजा दशरथ उड़ावे रुपैया अवध में उड़ावे रुपैया अवध में बाजे बधैया। आज प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया। चारों भैया अवध में बाजे बधैया। प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया। चारों भैया अवध में बाजे बधैया। प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया। चारों भैया अवध में बाजे बधैया। प्रगटे हैं चारों भैया अवध में बाजे बधैया। आओ एक बार मोबाइल नीचे कर लो, मोबाइल नीचे कर लो।
नंद के आनंद भयो।
अयोध्या कौन बजाना चा, बनाना चाहता है? हो अवध में आनंद भयो जय रघुवर लाल की।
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 जय रघुवर लाल की, जय कौशल्या लाल की।
जय रघुवर लाल की, जय कौशल्या लाल की।
D J, D J, Karthik, Karthik, Rasulpura, Rasulpura.
Hello hello hello, थोडंसं आपण व्यासपीठावरून आता खाली येऊया. वाद्य आहेत सगळ्या लोकांची इथे.
सर्वांना विनंती की आपण सगळ्या व्यासपीठावरील सर्वांनी खाली उतरायचे.
कृपया व्यासपीठावरील साधकांनी माईक आणि वायर सांभाळायचे आहेत.
वायर आहेत, वाद्य आहेत, तर आपण आता सगळ्यांनी जागेवर बसून घेऊया आणि व्यासपीठावर जे आहेत त्यांना खूप मनापासून विनंती. खूप छान आनंदोत्सव आपण करतो आहोत, पण सर्वांना व्यासपीठावर जे आहेत त्यांना विनंती की आपण खाली यावं. आनंदोत्सव काही थांबायला तयार नाहीये, पण थोडंसं महिला वर्गांना विनंती करते आपण खाली येऊया. आपण सगळे जागेवर बसून घेऊ.
बहार गाणी आणि काही आठवणी.
प्रासादातील सुखाला सीमाच राहिल्या नाहीत. नगरजना.